आता पाहू शकता मैत्रिणी, protein powder बनवण्यासाठी एवढं साहित्य, तर विचार करा आपल्या बॉडीला किती कॅल्शियम सगळं भेटेल.
100 कॅलरी दिलेच पाहिजे.
बॉडी ज्या मुलांना माणसांना बॉडी बनवायची आहे त्यांच्यासाठी बघा किती छान आहे.
आता 2 दिवसात
बाहेरचं एवढं जर आपण टाकतोय तर बाहेरचे प्रोटीनची काही गरज आहे का?
2 दिवसात
तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
2 दिवसात.
आता हे मी माझ्या मिस्टरांसाठी बनवते, ते तर जिमला जातात, बॉडी बिल्डर आहे ते फार, आणि त्यांना खूप जिम करायला आवडतं. तर ते आता त्यांच्यासाठी मी त्यांचे मस्त मसल वगैरे स्ट्रॉंग होण्यासाठी, त्यांच्या हाडांना बळकटी येण्यासाठी मी छान protein powder त्यांना होममेड बनवत आहे. आणि ते पण आयुर्वेदिक एकदम शरीराला म्हणजे त्यांच्या हाडांना, गुडघ्यांना, तर सगळ्याला कॅल्शियम भेटेल. तर तुम्ही पण तुमच्या घरच्यांना बनवा आणि लेडीज जेंट्सच नाही, लेडीजही घेऊ शकता ते, जेंट्स पण घेऊ शकता ते.
दिवस वापर.
आपल्या लेडीजचे कंबर दुखतात, कोणाचे गुडघे दुखतात, ते चालता पण येत नाही, पाय दुखतात, सांधिवात आहे, कमरेमध्ये गॅप आहे किंवा दुखतं किंवा पाठीच्या मणक्यात गॅप आहे.
म्हणून मी फोन केला
तुम्ही जर ही आयुर्वेदिक पावडर आहे तर ही जर एक महिना पिले तर तुमचे सर्व आजार म्हणजे कुठले पण असो, हाडांचे असो की कोणते पण आजार असो की एवन कॅन्सर असो, सगळ्या याच्यावर हा रामबाण इलाज आहे.
नाही, आता पण मला वाटतं
याच्यापासून खूप फायदे आहेत, तर मी तुम्हाला चला दाखवते. आता खूप आहे, मी याची यादी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे, तुम्ही तिथे वाचा.
तुम्हाला वर असेल ना, तर तुम्हाला मी
ही शकरकंद आहे, त्याच्यानंतर ही सफेद मुसळी आहे,
आणि कोलेस्ट्रॉल 100% फरक
ही सफेद मुसळी बघून घ्या नावं. त्यानंतर ज्येष्ठमध आहे,
मी क्वालिटी केलं होतं, पण मला त्यांनी सांगितलं ना,
हे गोखरू पावडर आहे,
गोळे होतात, बरोबर होते.
नावं लिहून ठेवा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन.
मला
पंजाब मुसळी आहे,
त्यांना दिली का होती? म्हटलं नाही बाबा, अजून ते चालले, चौकशी चालली फक्त.
ही कवच बीजची पावडर आहे, बघू शकता, ही कवच बीजची पावडर आहे.
नाही, तुम्ही गेले होते ना तिच्याकडे?
त्यानंतर हे अश्वगंधा आहे,
हां.
ही आपली खारीक पावडर आहे,
पुढच्या वर्षी जर झालं तर आमचंही करून टाका.
हे विदारी कंद पावडर आहे. याच्याने तुम्ही गुगलवर पण सर्च करा, मी तुम्हाला जवळून दाखवते याचं नाव, तुम्ही स्क्रीनशॉट पण घेऊ शकताय. कोणाला फोटो पाहिजे असेल तर मी ह्या पिशवीचा पॅकेट सहित फोटो पण पाठवेल. विदारिका पावडर ही खूप म्हणजे खूप हाडांसाठी प्रोटीनयुक्त आहे आणि याच्याने सगळे गॅप वगैरे सगळे भरून मसल्सला खूप छान आहे. तर ही लक्षात ठेवा. तुम्ही protein powder बी नाही केले, ही थोडी दुधात घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर ही डिंक पावडर आहे, ही सलाम पावडर आहे, तुम्ही बघू शकता सलाम पावडर. ही सलाम मुसळी असते, पण मी डायरेक्ट त्याच्या पावडरी बनवून आणलेल्या आहे. मुळं आणायपेक्षा घरी फार वेळ लागतो, मग कुटा दळा गाळा, त्याच्यामुळे मी पावडरी घेऊन आली आहे. हे सालीम पावडर आहे. त्यानंतर ही पण सालीमच पावडर आहे.
आता आज फेटी लिव्हर होतं, आज उद्यामध्ये.
ही पण सलाम पावडर आहे, सलाम पावडर. आणि ही पंजाब मुसळी, ही शतावरी पावडर आहे, ही शतावरी पावडर आहे. आणि ही शंखपुष्प पावडर आहे. त्यानंतर इथं मी गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या, एवढ्या नाही टाकणार, यातला थोडंच टाकणार आहे. वाळलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आहे. इथे मी फुटाणे घेतलेले आहे. त्यानंतर इथं मी केशर पण घेतलेलं आहे, बघू शकतात.
सर रविवारी घरी असतात, किती वाजता
इथे केशर घेतलं आहे. इथे काजू घेतले, बदाम आहे, अक्रोड आहे. हे काजू बदाम कमी दिसतात आहे, पण हे याच्याप्रमाणेच टाकायचे आहे, जास्त पण नाही कमी पण नाही, सगळं याचं मोजून माप असतं. हे पिस्ता आहे, हे चारोळे,
रविवारी मग वाजून आपल्याकडे
ही आयुर्वेदिक खडीसाखर आहे. कुठल्या पण आयुर्वेदिक दुकान असतं जे आपल्याकडे, आता आमच्या नाशिकला दगडू तेली, त्याच्याकडे आयुर्वेदिक भेटतं, तर आयुर्वेदिक खडीसाखर द्या म्हणायचं.
रविवार ना?
तर ही आयुर्वेदिक नाही, औषधी खडीसाखर द्या म्हणायचं. तर याला औषधी खडीसाखर म्हणतात. ही आपल्या खडीसाखरसारखीच असते, पण याला ही वेगळी थोडीशी, याला औषधी खडीसाखर म्हणतात. तर ही तुम्ही कोणत्या जाल पण कोणत्या दुकानामध्ये जा, आयुर्वेदिक दुकान जे असतात तर त्या दुकानातून ही औषधी खडीसाखर आणायची आहे. आणि हे मखाणे आहे. चला तर मग आता रेसिपी दाखवते. आणि इथे मी सूर्यफूलच्या बिया घेतल्या आहे आणि पंपकिन सीड घेतले आहे, सनफ्लावर सीड आणि पंपकिन सीड. चला तर मग गॅसवर कढई ठेवली, पहिले मखाणे टाकून घ्यायचे आहे. मखाणे भाजून घेऊया. मखाणे चांगले भाजून घ्यायचे आहे. मखाणे अगोदर भाजून घ्यायचे आहे. हे सर्व मंद आचेवरच भाजायचं आहे, फास्ट गॅसवर नाही भाजायचं, नाही तर जळून जाते. हे फक्त हाताने चेक करायचं आहे, कडक झाले का तेव्हा काढून घ्यायचे आहे. पण मंद आचेवर भाजायचं आहे, थोडा वेळ लागला तरी चालेल. चला हे तर झालंय, आता आपण याला काढून घेऊया. आता यात बदाम टाकून घ्यायचे आहे, काजू पण टाकून घ्यायचे आहे, अक्रोड पण टाकून घ्यायचे आहे. इथं मी चारोळे घेतले आहे, चारोळे पण यात टाकून घेऊया. इथे मी पिस्ता पण टाकून घेत आहे, पिस्ता टाकून घेतले आहे. मी काजू अजून थोडे टाकत आहे.
आणि अजून थोडेसे बदाम टाकून घेत आहे, ते कमी होते. तर काजू बदाम जास्त असले तरी चालतात प्रोटीनमध्ये. आता हे भाजून घ्यायचे आहे हलकेसे. हे भाजल्यामुळे आपली प्रोटीन पावडर खराब होत नाही आणि छान पण लागते आणि कच्चापणा पण निघून जातो. त्यामुळे हे पण भाजून घ्यायचे आहे, जास्त पण नाही जाळायचे, 1-2 मिनिटच भाजून घ्यायचे आहे, कारण की कढई फार गरम आहे. आणि ही प्रोटीन पावडर बनताना लोखंडाच्याच कढईत सगळ्या वस्तू भाजायच्या आहे, की याच्याने आपण आपल्या बॉडीला लोह पण भेटतो. म्हणून प्रोटीन पावडर ही शक्यतो लोखंडाच्याच कढईमध्ये भाजून घ्या. चला तर मग आता ड्रायफ्रूट चांगल्या भाजले गेलेले आहे, आपण हे काढून घेऊया. आता यामध्ये मगजबी आणि सनफ्लावर बीज टाकून घेत आहे. सॉरी, मगजबी नाही, पंपकिन सीड आणि सनफ्लावर सीड टाकून घेत आहे मी. आता हे पण 2 ते 3 मिनटं, 3 मिनिट पण नाही, 2 मिनिटच भाजून घ्यायचं आहे. पंपकिन सीडचा कच्चापणा जाण्यासाठी आणि सनफ्लावर सीडचा पण जाण्यासाठी. आता या बिया भाजत आल्या, याच्यातच आपण आता भाजताना 1 सेकंदासाठी थोड्याशा गुलाब पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे, कारण की या गुलाबाच्या पाकळ्या कशा थोड्याशा वातड्या वगैरे असतात, मग याची फाईन पावडर बनत नाही दळताना. थोडंसं अलगद, आता हे तर बीज गरम आहे, यातच थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे झालेलं आहे, पण मग लास्टला पण हा केशर यात टाकून घ्यायचा आहे, पूर्ण केशर यात टाकून घ्यायचा आहे आणि लगेच काढून घ्यायचा आहे. म्हणजे केशर थोडासा कडक होईल आणि त्याची पण छान पावडर तयार होऊन जाईल. अशा पद्धतीने फक्त कालून आता आपण हे उतरून घेऊया. इथे आपण खजूर पावडर टाकणार आहे. आपले ड्रायफ्रूट थंड होत आहे तोपर्यंत आपण सर्व ह्या पावडरी एकत्र करून घेऊया. तर मग आपण आता इथे सगळं ड्रायफ्रूट थंड होतो मसाले एकत्र कालवून घ्यायचे आहे. हे सर्व मसाले आपण एकजीव करून घेऊया.
बघू शकतात किती छान मैत्रिणींनो आयुर्वेदिक पावडर ही आहे. सगळं जडीबुटी आहे, पण मी त्या डायरेक्ट पावडर आणलेली आहे अख्खी, कारण की त्या फार कडक असतात. मग कुटा मिक्सरमध्ये दळा, पुन्हा वस्त्रगाळ करा, खूप वेळ जातो, त्यामुळं रेडीमेडच पावडर आणली आहे. सगळं आता एकजीव करून घेऊ. हे सर्व एकत्र आता हे सर्व एकत्र कालून घ्यायचं आहे या पावडरी. मग असे माझ्या तोंडामध्ये मसाले आले, मसाले मसाले करून करून मसाल्याचा व्हिडिओ टाकल्यामुळे पावडर म्हणायचं. तर हे सर्व एकत्र कालून घेऊया पावडरी. आणि आता ड्रायफ्रूट दळून ते पण याच्यात कालून घ्यायचं आहे. चला तर मग आता ड्रायफ्रूट आपले थंड झालेले आहे. आता याचा आपण मस्त पावडर बनवून घेऊया. आणि इथे मी सत्तूचं पीठ दाखवायचं विसरून गेली, हे पण आता ह्या पावडरमध्येच कालवायचं आहे सत्तूचं पीठ, तर यामध्ये कालवून घेऊया. अशा पद्धतीने मिक्सर चालू बंद करून पावडर करून घ्यायची आहे. आता ही पण पावडर आपण यात टाकून घ्यायची आहे. आता बाकीचे मखाणे ड्रायफ्रूट दळून यात टाकते. आपण ड्रायफ्रूट दळतो त्यावेळेसच थोडी थोडी ही औषधी खडीसाखर जी आहे आपण घेतलेली ती पण टाकून त्याच्यातच घ्यायची आहे. इथे सगळं आता ड्रायफ्रूट, त्यानंतर फुटाणे, मखाणे सर्व दळून घेतलं आहे मिक्सरला. आता हे सर्व आपण एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता किती मोठं घमेलभर प्रोटीन पावडर झाली आहे. ही मार्केटला 10,000 रुपये देऊन पण अशी प्रोटीन पावडर भेटणार नाही. तुम्ही एकदा नक्की बनवा घरी. ही झाली फ्रेंड आपली प्रोटीन पावडर, बघू शकता खूप छान झाली आहे. तर कशी वाटली फ्रेंड माझी रेसिपी? आवडल्या असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मस्त खा आणि मस्त राहा आणि हेल्थी प्रोटीन प्या, खूप छान. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला फॉलो करायला विसरू नका. पण शकू तिथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, जे जिम करतात माणसं त्यांच्यासाठी. आणि हा एक चमचा भरून पूर्ण पावडर यात अशी टाकून घ्यायची आहे आणि थोडीशी घेतली तरी चालेल, ग्लासच्यानुसार घ्या, तुमचं ग्लास किती लहान मोठा आहे त्यानुसार हे टाकून आणि असंच एकजीव कालून घ्यायचं आहे. यात काहीच टाकायचं नाही, आता आपण सगळं काही टाकेले. तर तुम्ही जिमला नेताना पण शेकरमध्ये नेऊ शकता ते, आणि जिमला जाण्याच्या आधी पण पिऊ शकता ते किंवा जिम झाल्यावर पण पिऊ शकता ते.
ही खूप हेल्थी ड्रिंक आहे. हे प्रोटीनचे डबे वगैरे घेतो आपण, ते घेऊ नका, त्याच्याने शरीरावर किडनीवर खूप काही भयानक परिणाम होतात. तर अशी ही पावडर तुम्ही पाण्यात कालवून आणि कोणाला दूध चालत असेल तर दुधात कालवून प्या. आता आमच्या यांना, माझ्या मिस्टरांना म्हणजे दूध चालत नाही, त्यामुळे मी त्यांना पाण्यात देते ही ड्रिंक. पण तुम्हाला जर दूध चालत असेल तर तुम्ही गाईच्या दुधामध्ये ही पावडर अशी घ्यायची आहे. आणि एखादा व्यक्ती एकदम बारीक आहे तर त्याने म्हशीच्या दुधामध्ये घ्यायची आहे. पण एखाद्याला फक्त बॉडी बनवायची आहे तर त्याने ना गाईच्या दुधामध्ये ही पावडर 1 ते 1.5 चमचे टाकून अशी घ्यायची आहे. आणि त्याचं काही नाही, सकाळी घ्या किंवा मग दोन्ही टाईम पण घेतली तरी चालेल, एक टाईम घेतली तरी चालेल. तर ही झाली फ्रेंड आपली ड्रिंक. बनवली आहे स्पेशल बॉडी बनवण्यासाठी माणसांना Protein Powder, पण ही बाह्या पण घेऊ शकता आपल्या हाडांसाठी. तर ही खूप छान आहे, मार्केटला 10,000 रुपये देऊन पण भेटणार नाही. याच्यात इतके काही आयुर्वेदिक औषधं वगैरे आहे, ड्रायफ्रूट आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर याचा पूर्ण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. ते ही अशी Protein Powder किती कुठे कुठे भेटणार नाही. तर नक्की एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर जा आणि याची रेसिपी पूर्ण बघा.